हॅलो दोस्तो, मन बंधन या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मन बंधन या मालिकेचा आज आपण एपिसोड अकरा हा ऐकणार आहोत. एपिसोड दहाचा रिकॅप. मयूरचा मृत्यू, अर्जुन रायकरचा बॉम्बचा प्लॅन, पोलिसांचा छापा आणि किरणच्या आयुष्याचा तुटलेला तुकडा. रक्तांच्या नात्यांनी कधीकधी वादळं उठतात. आज त्या वादळाचा शेवट होईल, पण त्यासाठी किंमत भयंकर मोठी असेल. एपिसोड अकराला सुरुवात. देशमुखवाड्याच्या अंगणात मयूरच्या पार्थिवावर पांढरी चादर टाकली होती. सगळीकडे शांतता पसरली होती. किरण रडत हात घट्ट पकडून म्हणाला, मयूर, तू मला भाऊ म्हणालास, पण मी तुला गमावलं हे कसं सहन करू मी? ईशा किरणच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, किरण, मयूर गेला, पण त्याचा संघर्ष, त्याची शेवटची लढाई व्यर्थ जाऊ देऊ नकोस. इकडे रायकरच्या पेंटहाऊस ऑफिसमध्ये रात्री काचेच्या खिडक्यांमधून शहराचं दृश्य दिसत होतं. रायकर आणि त्याचा उजवा हात रघु टेबलाभोवती बसलेले होते. रघु म्हणाला, सर, मयूर मेलाय, पण पोलिसांचा प्रेशर वाढतोय. आपण देश सोडायला हवा. अर्जुन रायकर हसत म्हणाला, रघु, मी रायकर आहे. मी पळत नाही, मला पाहून इतर पळतात. तो टेबलावरच एक टेबलावरचा एक ड्रॉवर उघडतो. आत नकाशा, फाईल्स आणि प्रोजेक्ट फिनिक्स नावाचा गोपनीय डिव्हाइस होता. अर्जुन रायकर म्हणाला, त्यांना वाटतं खेळ संपला, पण खरं तर आता सुरू होणार आहे. देशमुखवाडा रात्री मयूरच्या मृत्यूनंतर किरण एकटा बसलेला होता. अचानक त्याला मयूरच्या खोलीत एक जुनी लेदर बाउंड डायरी सापडते. डायरीत फोटो, पत्र आणि रायकर सिंडिकेटबद्दलच्या नोट्स आणि त्यात एक वाक्य ठळक लिहिलेलं, सिंडिकेटचं खरं डोकं रायकर नाही, तो फक्त प्यादा आहे. हे ऐकून किरण हादरतो. किरण स्वतःशीच म्हणाला, जर किर जर रायकर प्यादा असेल तर खरी दोरी कोण खेचतोय? बागेत ईशा आणि किरण बसले होते. ईशा त्याला धीर देण्याचा प्रयत्न करते. ईशा म्हणते, किरण, आपण हे सगळं संपवू शकतो एकत्र येऊन. किरण रागाने म्हणाला, एकत्र? ईशा, माझ्या डोळ्यांसमोर माझा भाऊ मरतो आणि तू म्हणतेस एकत्र? ईशाच्या डोळ्यात पाणी येतं. ती शांतपणे मागे सरकते.
शहराच्या बाहेर रायकरचं गुप्त वेअरहाऊस. रात्री स्पेशल टास्क फोर्स फोर्स रायकरवर छापा टाकते. गोळीबार, स्फोट, धूर पसरतो. रायकरची माणसं प्रतिकार करतात. रायकर मात्र पळून जाण्यात यशस्वी होतो. तो एका हेलिकॉप्टरमध्ये बसतो. अर्जुन रायकर फोनवर बोलत असतो. प्लॅन ॲक्टिव्हेट करतोय. प्रोजेक्ट फिनिक्स सुरू झाला आहे. फोनवरील आवाज शांत पण भयंकर होता. यावेळी अपयश नको, रायकर. नाहीतर तुलाही संपवू. पहिल्यांदाच रायकरच्या चेहऱ्यावर भीतीची छटा दिसते. वीस वर्षांपूर्वी रायकर एक सामान्य व्यावसायिक होता. त्याची भेट एका व्यक्तीशी होते. तो म्हणजे विक्रम दहाने नावाचा डॉन. विक्रम म्हणाला, रायकर, माझ्यासोबत ये. पैसा, सत्ता, साम्राज्य सगळं मिळेल. रायकर होकार देतो. इथेच सिंडिकेटची बीजं पेरली जातात आणि रायकर त्याच्या आज्ञा पाळतो. हे ऐकून किरण थक्क होतो. रात्री देशमुख वाड्याच्या बाहेर पाऊस, वीज, वारा चालू होता. रायकरची संपूर्ण तुकडी वाड्यावर हल्ला करते. किरण, ईशा आणि काही विश्वासू लोक वाडा वाचवण्यासाठी सज्ज होतात. रायकर स्वतः येतो आणि प्रचंड गोळीबार चालू होतो. अर्जन अर्जुन रायकर म्हणाला, किरण, माझ्या बाजूला ये. तुला तुला मिळेल मी उभाराय उभारलेलं साम्राज्य. किरण घोषणा देत म्हणाला, तुझं साम्राज्य रक्तावर उभारलंय, रायकर. मी त्या रक्तात नाही उभा राहणार. किरण रायकरवर झेपावतो. तीव्र लढाई होते. रायकरला शेवटी किरण जखमी करतो. सगळ्यांना वाटतं रायकर संपला. पण अचानक एक काळी एस यू व्ही येते. त्यातून विक्रम दहाने बाहेर पडतो. विक्रम हसत म्हणाला, खूप चांगलं खेळलास रायकर, पण आता खेळ माझा आहे. तो रायकरच्या डोक्यात गोळी झाडतो. रायकर जागीच मृत पावतो. हे बघून सगळे थक्क होतात. किरण आणि ईशा एकमेकांकडे बघतात. विक्रम किरणकडे बोट दाखवत म्हणतो, माझं पुढचं टार्गेट तूच आहेस, कारण तू रायकरचा मुलगा आहेस. हा भाग इथेच समाप्त होतो. हा एपिसोड कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद आणि पुढचा एपिसोड बघायला विसरू नका.